जय हिंद. मी cadet master Harsh Mahesh Uke, school captain, Gondwana सैनिकी विद्यालय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत चाललेल्या उपक्रमांमध्ये आम्ही विविध उपक्रम साजरे करीत असतो. त्यातील एक म्हणजे वृक्षारोपण आणि संगोपन. त्या त्या उपक्रमामध्ये आम्ही प्रत्येक वर्गातील काही विद्यार्थ्यांची गटे पाडून त्या विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांच्या हस्ते आम्ही एक एक झाड रोपिले आहे आणि त्या त्या झाडाची संगोपनाची जबाबदारी त्या विद्यार्थ्यांकडे दिलेली आहे. दररोज ते विद्यार्थी त्या झाडाची निगा त्या झाडाची निगा राखतात. त्या झाडाचं संरक्षणाकरिता कुंपण केलेलं आहे आणि ते झाडाची निगा राखतात दररोज आणि.
जय हिंद मित्रांनो, आम्ही आमच्या हाताने एक झाड लावलेलं आहे. त्या झाडाला आम्ही रोज संध्याकाळ सकाळ संध्याकाळ सकाळी पाणी टाकतो. या झाडा या झाडाचा कुंपण केलं आहे. या झाडाला दररोज कचरा झाले की याला साफसूफ करण्यासाठी आम्ही एक एक मेंबर तयार केलेले आहे. या झाडाचे नाव आंबा आहे. या झाडा ह्या ग्रुपचं नाव आहे वल सरदार वल्लभभाई पटेल.